महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने अखेर बहुप्रतीक्षित सरसकट शेतकरी कर्जमाफी योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना फक्त काही निवडक शेतकऱ्यांसाठी नसून राज्यभरातील बहुतांश शेतकऱ्यांना कव्हर करणारी आहे. यामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. या योजनेमुळे कोणाला लाभ मिळणार आहे, नवीन लिस्ट म्हणजे काय, अटी काय आहेत आणि ही योजना कशी कार्यान्वित होणार आहे हे आपण सविस्तरपणे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणून घेऊया योजना सुरू करण्यामागील पार्श्वभूमी. मागील काही वर्षात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी निसर्गाच्या लहरीपणामुळे, अपुऱ्या पावसामुळे, कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळामुळे अतोनात नुकसान या ठिकाणी सहन केले. या सगळ्या संकटांमुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस बिकट होत गेली. याच पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनांनी सरकारकडे एकच मागणी केली की सरसगट कर्जमाफी हवी. याच मागणीला प्रतिसाद देत सरकारने मोठा निर्णय या ठिकाणी घेतला आहे की राज्यभरातील पात्र शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता पाहून घ्या काय आहे ही कर्जमाफी योजना. तर सरसगट शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्य सरकारने ठरवले आहे की दोन लाख रुपयांपर्यंत अल्पमुदतीची शेती कर्ज शुद्धपणे माफ करण्यात या ठिकाणी येणार आहे. ज्यांनी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत, तारीख नीट लक्षात घ्या, एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कर्ज घेतले आहे आणि वेळेत परतफेड करू शकले नाहीत ते शेतकरी या योजनेत या ठिकाणी पात्र ठरणार आहेत. या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारच्या जाती, वर्ग किंवा जिल्ह्यांच्या मर्यादा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या नाहीत. ही योजना संपूर्णतः सरकारच्या निधीतून या ठिकाणी राबवली जाणार आहे. आता जाणून घ्या नवीन लिस्ट या ठिकाणी म्हणजे काय. तर सरकारने योजनेची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करायचे ठरवले आहे. यासाठी पात्र शेतकऱ्यांची यादी म्हणजेच लिस्ट तयार करण्यात या ठिकाणी आली आहे. आता पहिल्या टप्प्यात पाहून घ्या, पंधरा हजारहून अधिक शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध झाली आहे. ही यादी गावनिहाय, तालुकानिहाय तयार करण्यात आली आहे. संबंधित बँका व प्रशासन यांच्याकडून पात्र शेतकऱ्यांची पडताळणी करून ही यादी तयार केली गेली. आता जाणून घ्या पुढील टप्प्यात आणखी लाखो शेतकऱ्यांची नावे यामध्ये समाविष्ट होणार आहेत. सरकारने सांगितले आहे की ही प्रक्रिया पारदर्शक आणि डिजिटल स्वरूपात या ठिकाणी होणार आहे. आता जाणून घेऊया नेमकी यासाठी कोण पात्र आणि कोण नाही. तर पात्र शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी पाहून घ्या, ज्यांनी शेतीसाठी कर्ज घेतलेले आहेत, ज्यांचे कर्ज दोन लाख रुपयांपेक्षा कमी आहे, ज्यांनी यापूर्वी सरकारकडून कर्जमाफी घेतली नाही, काही विशेष बाबतीत या ठिकाणी अपवाद सुद्धा आहेत. ज्या शेतकऱ्यांची जमीन त्यांच्या नावावर आहे यासाठी हे शेतकरी पात्र या ठिकाणी ठरणार आहेत.
आता पुढेच पाहून घ्या अपात्र शेतकरी, ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात जमीन जसे की दहा हेक्टरपेक्षा अधिक शेतकरी असूनही लक्ष्मीबाई योजना, पेन्शन योजना, सरकारी नोकर या गटात येणाऱ्यांसाठी हे या ठिकाणी पात्र ठरणार नाहीत. ज्यांच्याकडे महागड्या चारचाकी गाड्या, फार्म हाऊस किंवा वार्षिक उत्पन्न दहा लाखांहून त्यांचे अधिक आहे ते शेतकरी या ठिकाणी अपात्र ठरतील. आता जाणून घ्या लिस्ट नेमकी कशी तपासायची. प्रत्येक तालुक्यातील कृषी विभाग व बँक शाखा लिस्ट लावणार आहेत. शेतकरी आपली नाव लिस्टमध्ये आहे की नाही हे आधार क्रमांक, सातबारा उतारा आणि कर्ज खाते नंबरच्या आधारे या ठिकाणी तपासू शकतात. ग्रामपंचायत कार्यालयातही यादी या ठिकाणी लावण्यात येणार आहे. शासनाच्या अधिकृत पोर्टलवर बाह्य लिंक न देता सांगायचं झाल्यास तुमच्या जिल्ह्याच्या कृषी विभागाच्या कार्यालयात तुम्ही संपर्क करू शकता. आता जाणून घेऊया अर्ज प्रक्रिया कशी आहे. जर तुमचे नाव जर पात्र यादीत नसेल तर शेतकऱ्यांना खालीलप्रमाणे या ठिकाणी अर्जसुद्धा करता येईल. स्थानिक कृषी सहाय्यकाकडे तुम्ही संपर्क साधा. त्या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे जमा करा, जसे की सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक आणि कर्जाची माहिती, बँकेकडून मिळालेला कर्ज स्टेटमेंट अर्ज भरून तुम्हाला जमा करावा लागेल. यानंतर पात्रता पडताळणी होऊन तुमचं नाव पुढच्या लिस्टमध्ये त्या ठिकाणी येईल. आता जाणून घेऊया राजकीय आणि सामाजिक या ठिकाणी परिणाम. ही योजना केवळ आर्थिक दिलासा नाही तर राजकीय दृष्ट्याही अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी ठरणार आहे. अनेक राजकीय पक्षांनी आपल्या जाहीरनाम्यांमध्ये कर्जमाफीचा उल्लेख या ठिकाणी केला होता. ही योजना त्वरित लागू केल्यास ग्रामीण भागात सरकारविषयी या ठिकाणी विश्वास वाढेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यात या ठिकाणी मदत होईल, ग्रामीण अर्थव्यवस्थेला देखील गती मिळेल. आता पाहून घ्या आर्थिक व्यवस्थापनाचे आव्हान. राज्य सरकारवर यामुळे काही हजार कोटींचा भार येणार आहे. त्यामुळे अंमलबजावणी करताना खालील गोष्टींची काळजी या ठिकाणी घेतली जाणार आहे. टप्प्याटप्प्याने या ठिकाणी निधी वाटप, बँक आणि शासन यामधील समन्वय, लाभार्थ्यांची पडताळणी, गैरफायदा घेणाऱ्यांवर सुद्धा या ठिकाणी कठोर कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. आता जाणून घेऊया कर्जमाफी जर झाली तर शेतकऱ्यांचे प्रमुख फायदे. कर्जमुक्तीमुळे मानसिक तणाव त्यांचा त्या ठिकाणी कमी होईल. नवीन पीक घेण्यासाठी निधी उभारणे त्या ठिकाणी शक्य होईल. आत्मनिर्भरतेकडे पावले या ठिकाणी टाकता येतील. बँकेच्या त्रासातून देखील त्यांना मुक्ती मिळेल. शासनाच्या इतर योजनांमध्ये सहभागी होणे त्या ठिकाणी सोपे होईल. या सर्व गोष्टींचा आपण आता निष्कर्ष पाहून घेऊया. सरसकट शेतकरी कर्जमाफी ही एक केवळ योजना नाही तर शेतकऱ्यांच्या जीवनात नवचैतन्य निर्माण करणारा एक ऐतिहासिक निर्णय आहे. ही योजना योग्य पद्धतीने राबवली गेल्यास महाराष्ट्रातील लाखो कुटुंबांना आर्थिक स्थैर्य या ठिकाणी प्राप्त होईल.
पारदर्शकता, प्रामाणिकता आणि योजना अंमलबजावणीत गतिशीलता राखली गेल्यास ही कर्जमाफी योजना राज्याच्या शेती विकासाचा एक मोठा टप्पा ठरेल. जर तुम्हालाही वाटत असेल की तुमचं नाव लिस्टमध्ये यायला हवं, तर आजच आपल्या तालुका कृषी अधिकारी, बँक किंवा ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधा. सरकारच्या योजनेचा लाभ घ्या आणि कर्जमुक्त व्हा. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहिलं तर भारताचं भविष्य देखील या ठिकाणी बळकट होईल. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.